नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना नुकतीच चालू केली आहे. योजनेची घोषणा केली, त्यासाठी उत्पन्नाचे प्रमाणपत्र आणि रहिवासी कागदाची अट घालण्यात आली होती. परंतु शासनाने निर्णय बदलला असून केसरी व पिवळ्या राशन कार्ड धारकांना रहिवासी व उत्पन्न प्रमाणपत्राची आता आवश्यकता नाही. यातच 2 महिन्याचा कालावधीही वाढवून दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी उत्पन्नाचे व रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी आपला वेळ व खर्च करू नये, फॉर्म भरण्यासाठी कोणतीही गर्दी करू नये, असे आवाहन कंधार तहसीलचे तहसीलदार रामेश्वर गोरे यांनी केले आहे.
नमस्कार, मी रामेश्वर गोरे, तहसीलदार कंधार. कंधार तालुक्यातील सर्व जनतेस या ठिकाणी आवाहन करतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत कालच शासनानं काही सुधारित निर्णय त्या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. त्या अनुषंगानं आपल्याकडं 21 ते 65 वयोगटातील ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी दरमहा 1 जुलैपासून 1500 रुपये देण्यासाठी ही योजना आहे. यामध्ये पूर्वी 5 एकरची अट होती, तीही शासनानं आता शिथिल केलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला 2.5 लाखाची उत्पन्नाची अट आहे. तसेच रहिवासी प्रमाणपत्राच्या बाबतीत आपल्याकडचं आधार आणि मतदान कार्ड हे आपण दिल्यानंतर आपल्याला रहिवासी प्रमाणपत्र काढण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे उत्पन्नाच्या बाबतीत आपल्याला जे आपले रेशन कार्ड्स आहेत, पिवळं आणि केशरी, ते रेशन कार्ड दिले तर आपल्याला या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेटसुद्धा काढण्याची गरज नाही. आणि याची मुदत जी पूर्वी 15 जुलैपर्यंत होती ती आता 31 ऑगस्टपर्यंत करण्यात आलेली आहे. त्यामुळं कुणीही या ठिकाणी गडबड करण्याची आवश्यकता नाही. आपल्याकडं जवळपास 1.75 महिने या स्कीमला ॲप्लिकेशनसाठी आहेत, आपल्याला दाखल करण्यासाठी आहेत. त्यामुळे अनावश्यक गर्दी न करता आपण शांततेत आपला अर्ज त्या ठिकाणी सेतू सुविधा केंद्रामार्फत दाखल करावा. परिपूर्ण अर्ज दाखल केल्यानंतर निश्चितपणे त्यांना महिना 1500 रुपये या स्कीम अंतर्गत मिळतील. त्यामुळं या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो की आपण सेतू सुविधा केंद्रामार्फत आपले अर्ज त्या ठिकाणी दाखल करावेत. कुठल्याही अमिषाला किंवा कुठल्याही एजंटला आपण त्या ठिकाणी जाऊन अनावश्यक पैसे देण्याची गरज नाही. कुठेही काही आपल्याला अडचण येत असेल तर तहसील कार्यालयाशी आपण संपर्क साधावा, असं या ठिकाणी मी कंधार तालुक्यातील सर्व बहिणींना मी रामेश्वर गोरे आवाहन करतो. धन्यवाद.